श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे गुरुपुष्यामृत योगाबद्दल आपल्याला थोडीशी माहिती सांगणार आहे. म्हणजेच या योगाला एवढे महत्त्व का आहे, तसेच आपण या योगाच्या दिवशी कलशाची स्थापना कशी करावी, कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2024 या नवीन वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग हा 25 जानेवारीला आलेला आहे आणि या योगाच्या दिवशी आपण काही गोष्टी या आवर्जून करायच्या आहेत. आता गुरुपुष्यामृत योग आपण म्हणत असतो की हा योग अतिशय शुभ योग असतो, परंतु या दिवसाला एवढे महत्त्व का आहे तर हे मी तुम्हाला अगोदर थोडक्यात सांगते आणि यानंतर आपण या दिवशी काय करावे, काय करू नये, या दिवसाचा शुभमुहूर्त काय असणार आहे, त्यासोबतच आपण कलश स्थापना कशी करायची, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा कलश कसा स्थापन करायचा तर हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो गुरुवारी येत असतो. गुरुवार जो आहे तर तो सर्व वारांमध्ये मेन वार असा मानला जातो, म्हणजे सर्व ग्रहांच्या अंमलाखाली असणारा हा दिवस असतो. तसेच गुरुग्रह जो आहे तर तो सर्व ग्रहांचा राजा आहे आणि पुष्य नक्षत्र ज्याला आपण म्हणतो तर ते सर्व नक्षत्रांपैकी श्रेष्ठ नक्षत्र आहे. म्हणजे नक्षत्रांचा राजा पुष्य नक्षत्र आणि ग्रहांचा राजा गुरुग्रह, तर असे दोन्ही जेव्हा एकत्र येतात म्हणजे गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येतं तर तेव्हा हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो घडत असतो. आणि या दिवशी आपण काहीही केलं म्हणजे एखादं चांगलं काम करा, एखादी सेवा करा, पूजा करा, उपासना करा, तर हे जे आहे तर ते दीर्घकाळ टिकणार असतं आणि याचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच, कारण या दिवशी केलेली कोणतीही गोष्ट ही निष्फळ जात नाही. अतिशय शुभ फल देणारा असा हा अमृत योग असतो. आता या दिवशी आपण ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, ईश्वराला प्रसन्न करून घेण्यासाठी सुद्धा ईश्वराची सेवा करू शकतो. गुरुपुष्यामृत जो योग आहे तर तो खूप कमी येतो, क्वचित येत असतो, म्हणजे वर्षभरात 4 किंवा 5 वेळेला हा योग येत असतो. या दिवशी सोन्याची खरेदी सुद्धा केली जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी तुम्ही जर सोने खरेदी केलं तर ते मोडण्याची वेळ ही कधीच येत नाही, तर त्यामध्ये वाढच होते. गुरुपुष्यामृत योगावर आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली तर याचे सुद्धा फळ आपल्याला चांगले मिळत असते. तसेच कोणत्याही शैक्षणिक, धार्मिक आणि व्यावसायिक कार्यासाठी सुद्धा हा जो योग आहे तर तो अतिशय शुभ आहे. आणि हा जरी शुभ दिवस असला तरीसुद्धा या दिवशी विवाह करणे हे मात्र वर्ज्य आहे, कारण या योगाला ब्रह्मदेवाचा शाप आहे, त्यामुळे या दिवशी विवाह जे आहेत तर ते करत नाहीत. तसेच असे म्हटले जाते की याच योगावरती राम आणि सीतेचा सुद्धा विवाह झाला होता आणि आपणा सर्वांना माहीत आहे की पुढे त्यांना 14 वर्ष वनवास भोगावा लागला.
त्यामुळे असं म्हटलं जातं की या दिवशी जर विवाह केले तर त्या व्यक्तींना वैवाहिक सुख हे मिळत नाही, म्हणून या दिवशी विवाह करणे हे वर्ज्य केलेले आहे. ज्यांचा गुरु प्रभावहीन आहे आणि प्रतिकूल आहे तर त्यांनी या दिवशी पिवळे वस्त्र, हळद, डाळ तर या गोष्टी दान करायच्या आहेत. या दिवशी बरेचसे लोक धार्मिक अनुष्ठान करतात, काही लोक ब्राह्मण भोजन घालून सुद्धा पुण्य मिळवत असतात. नशीब बदलणारा, आपले दारिद्र्य दूर करणारा आणि आपली जी आर्थिक परिस्थिती आहे तर ती सुधरवणारा असा हा योग आहे. आणि या दिवशी घरामध्ये आपण कलश स्थापना जर केली तर आपल्या घरामध्ये धनधान्याची वृद्धी होते, आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते, घरामध्ये पैसा येण्याचे नवनवीन मार्ग जे आहेत तर ते आपल्याला मिळत जातात. तर हा कलश आपण कसा स्थापन करायचा आहे बघा. तुमच्याकडे जर देवघरामध्ये मंगल कलश नसेल तर या शुभ मुहूर्तावरती तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर याच दिवशी पौर्णिमा सुद्धा येत आहे. गुरुवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत तर असं सर्व एकत्र आलेलं आहे. त्यामुळे अजूनही जर तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश तुम्ही स्थापन केला नसेल तर तुम्ही मंगल कलश स्थापन करू शकता. आणि जर तुमच्याकडे ऑलरेडी मंगल कलश स्थापन जरी असेल तरीसुद्धा तुम्ही या एका योगावरती लक्ष्मी कलश सेपरेटसुद्धा स्थापन करू शकता. तर हा कलश कसा स्थापन करायचा त्यासाठी तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे, पिवळे वस्त्र घ्यायचं आहे. आपल्याला माहीत आहे की आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होण्यासाठी आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करत असतो. त्यामुळे पाटावरती सुद्धा आपल्याला पिवळेच कापड अंतरायचे आहे. परंतु जर तुमच्याकडे पिवळे कापड नसेलच तर तुम्ही लाल कापड सुद्धा अंतरू शकता. यानंतर या पाटावरती मध्यभागी तुम्हाला वर्तुळाकार तांदूळ ठेवायचे आहेत किंवा तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही त्या तांदळाचं अष्टदल कमळ सुद्धा काढू शकता. यानंतर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर दिवा लावून घ्यायचा आहे. आता जर तुम्ही हा कलश स्थापन देवघरासमोरच करणार असाल तर आणि तुमच्या देवघरामध्ये ऑलरेडी जर दिवा प्रज्वलित असेल तर तुम्हाला सेपरेट दिवा लावण्याची गरज नाही, हे तुमच्यावरती आहे. ऑलरेडी देवघरामध्ये दिवा असेल आणि जरी तुमची इच्छा असेल की तुम्ही या कलशासाठी सेपरेट दिवा लावावा तरीसुद्धा तुम्ही लावू शकता. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवायचा आहे. शक्य असेल तर दिव्यामध्ये तूप घाला, कारण काही ठराविक दिवशी जर आपण तूप वापरले तर याचे सुद्धा रिझल्ट चांगले असतात आणि माता लक्ष्मीला सुद्धा तुपाचा दिवा हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे शक्य असेल तर तूप वापरा, नाही तर तुम्ही तेलाचा दिवा वापरू शकता. दिव्याची वात आहे याची दिशा उत्तरेला करायची आहे, कारण हा जो उपाय आहे म्हणजे हा जो कलश आपण स्थापन करत आहोत तर तो लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी करत आहोत. त्यामुळे वातीची दिशा उत्तरेला करायची आणि हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून सर्वप्रथम दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर आपण जे पाटावरती मध्यभागी तांदूळ घेतलेले आहेत तर त्यावरती आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. त्यासाठी आपल्याला एक तांब्याचा स्वच्छ तांब्या घ्यायचा आहे. या तांब्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, ओल्या कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. या ओल्या कुंकवाचं स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा सुद्धा द्यायच्या आहेत. हा तांब्या जो आहे तर त्याच्या तोंडाला आपल्याला रक्षाचा धागा बांधून घ्यायचा आहे.
तसेच आपल्याला हा तांब्या पूर्ण पाण्याने भरून घ्यायचा आहे. जास्त पण काटोकाट हा भरायचा नाही, तर आपल्याला व्यवस्थित पाण्याने हा तांब्या भरून घ्यायचा आहे. त्यानंतर या कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, सुपारी, एक नाणे आणि फूल टाकायचे आहे. त्यानंतर त्या कलशावरती 5 विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळ जो आहे तर तो वापरलेला नसावा आणि त्या नारळाला सुद्धा वरच्या बाजूला आपल्याला रक्षासूत्राचा धागा गुंडाळून घ्यायचा आहे किंवा नारळाच्या मधोमध जरी तुम्ही रक्षासूत्राचा धागा गुंडाळला तरी चालेल, 1 किंवा 2 वेढे जरी गुंडाळले तरी सुद्धा चालतील. तर अशा प्रकारे हा आपला कलश तयार झाला. आता हा कलश आपण ज्या ठिकाणी तांदूळ ठेवलेले आहेत पाटावरती तर त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. व्यवस्थित कलश ठेवल्यानंतर त्या कलशाला आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळायचा आहे आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तिने तिचं जे वास्तव्य आहे तर ते आपल्या घरामध्ये अखंड ठेवावं, कायमचं आपल्या घरामध्ये वास्तव्य करावं, तिचा आशीर्वाद आपल्यावरती असावा अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या कलशासमोर नैवेद्यसुद्धा ठेवायचा आहे. तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य ठेवू शकता. 3 वेळेला नैवेद्याभोवती पाणी फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला लक्ष्मी कलश हा गुरुपुष्यामृत योगावरती आपल्या घरामध्ये स्थापन करायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही हा जो कलश आहे तर तो उचलू शकता, यातील तांदूळ वापरू शकता, म्हणजे जे खाली ठेवलेत पाणी आहे ते घरामध्ये शिंपडायचं किंवा झाडाला ओतायचं आहे. नाणं तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता आणि जो नारळ आहे तर तो तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही जो मंगल कलश तुमच्या घरामध्ये स्थापन केलेला असेल तर त्यामध्ये सुद्धा पहिला नारळ खराब झाल्यावर हा नारळ वापरू शकता किंवा तुम्ही या नारळाचं विसर्जनही करू शकता. तुमच्या देवघरामध्ये जर मंगल कलश नसेल तर या योगावरती तुम्ही या कलशाची स्थापना म्हणजे याच पद्धतीने तुम्ही तुमच्या देवघरामध्ये कलश स्थापन करू शकता आणि तो कायमस्वरूपी सुद्धा ठेवू शकता. 8 दिवसातून किंवा 15 दिवसातून किंवा प्रत्येक पौर्णिमेला यातील जे पाणी आहे तर ते बदलू शकता. नारळ जेव्हा खराब होईल तर तेव्हा नारळ जो आहे तर तो बदलू शकता. अशा प्रकारे मंगल कलशाची स्थापना करा किंवा फक्त तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या एका दिवसासाठी लक्ष्मी कलशाची सुद्धा स्थापना करू शकता. या कलशाची स्थापना केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य जे आहे तर यामध्ये वाढच होईल. तसेच आपण या योगावरती शक्य तेवढे पुण्यपदरात पाडून घेण्यासाठी जमेल तशी सेवा करायची आहे, गुरूंची सेवा करायची आहे, मंत्र, साधना, उपाय तर या गोष्टी करायच्या आहेत. तसेच माता लक्ष्मीचे जे मंत्र आहेत तर त्या कोणत्याही मंत्राचा जप करायचा आहे. देवीच्या श्रीसुक्ताचे पठणसुद्धा आपण या दिवशी करू शकतो. तसेच आपल्याला या दिवशी कनकधारा स्तोत्राचे पठण किंवा विष्णू सहस्रनामाचे पठण तुम्हाला जे जमेल, जे तुम्हाला करता येईल तर ते तुम्हाला करायचं आहे. या योगावरती आपण कोणत्याही सेवा केल्या तर त्या दीर्घकाळ टिकत असतात. आपल्या गुरुची कृपा व्हावी तर यासाठी आपल्याला या दिवशी गुरूंची सुद्धा जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तसेच सोने जे आहे तर ते शुद्ध आणि पवित्र असते, त्यामुळे या मुहूर्तावरती सोन्याची खरेदीसुद्धा केली जाते.
गुरुपुष्यामृत योग जो आहे तर हा 25 जानेवारी 2024ला सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच आपण या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत तर या दिवशी कोणालाही पैसे देऊ नका, या दिवशी मांसाहार करायचा नाही, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, शिवीगाळ करू नका, कोणाचाही अपमान करायचा नाही, घरामध्ये कलह, वाद, भांडण तर या गोष्टी टाळायच्या आहेत. आपल्या रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे. तसेच घरातील गृहलक्ष्मीचा अनादर करायचा नाही. या दिवशी केस धुवू नयेत, फरशी पुसू नये, आपल्या घराची साफसफाई करू नये. कारण जर आपण घराची साफसफाई केली, फरशी पुसली तर असं म्हटलं जातं की आपला गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर होतो. त्यामुळे या गोष्टी आपल्याला या योगाच्या दिवशी टाळायच्या आहेत.